स्वतः झोप नाही, दुसऱ्याला पण झोपू देत नाही. झोपणार आहे का नाही आता? झोपणार आहे का नाही? झोपतो ना? आगाऊपणा करणार नाही ना? फटके देऊ का? फटके देऊ? देऊ फटके? किती वेळ झालं बघते मी तुझी नाटकी. किती वेळ झोपवते ना मी तुला? किती वेळ झालं? झोपणार आहे का नाही? झोपणार आहे ना? झोपतो ना? छान बाल आहे माझं, छान बाल आहे, हाय ना? झोप मग, चल आता पटकन. आगाऊपणा करायचं नाही, लगेच झोपायचं. झोपला नाही तर आता फटके देते. नाही फटके देणार आहे आता मी. काय काय होतंय?